विद्यार्थी मित्रांनो, बघा, हा विचारलेला प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन आहे, मस्त क्वेश्चन आहे. बघा काय करायचं आहे क्वेश्चनला. सरासरीचा एक क्वेश्चन आहे. काय म्हणलंय क्वेश्चनमध्ये? एकोणचाळीस समसंख्ये सरासरी किती दिली बाळा? अठ्ठ्याहत्तर. या क्वेश्चनला काही करायची गरज नाही, एकदम सिंपल मेथड सांगतो मी. एकोणचाळीस समसंख्ये सरासरी किती बाळ? अठ्ठ्याहत्तर आहे. किती आहे? अठ्ठ्याहत्तर. आता मला सांगा, मी एकदम बेसिक कन्सेप्ट सांगतोय. समजा तीन संख्येत एक दोन तीन, संख्या जर तीन असतील तर गॅप किती राजानो? हे गॅप आहे, हे गॅप आहे, म्हणजे किती गॅप बाळ? दोन गॅप. संख्या तीन तर गॅप किती? दोन. संख्या चार तर गॅप किती? तीन, म्हणजे एक न कमी गॅप असणार. आता मला माहित आहे एकोणचाळीस संख्ये सरासरी किती दिले? अठ्ठ्याहत्तर. तर एक न वजा करा तर गॅप किती बाळ? अडतीस. हा या ना. आपला काय विचारले? सर्वात मोठी संख्या विचारले. आता सगळ्या एकोणचाळीस संख्येमध्ये सर्वात मोठी संख्या विचारले, मोठी विचारलं तर सरासरीमध्ये बेरीज करायचं. हा या ना. आता याची बेरीज किती? आठ आठ सोळा, सात चारला एक, हे किती राजानो? एकशे सोळा. ऑप्शन नंबर कोणतं बाळ? समसंख्या असो विषम संख्या असो, हेच ट्रिक आहे. आता काही जणांना वाटत असेल की बाबा रे लहान संख्या काढायचं असेल, बघा मोठी संख्या विचारलं तर बेरीज करणार, लहान संख्या जर विचारलं तर मी काय करणार बाळ? वजाबाकी करणार. काय करणार? वजाबाकी. हे अडतीस वजा करा. म्हणजे लहान संख्या जर मला विचारलं असतं तर माझा आन्सर किती आला असता राजानो? चाळीस. समजलं? आशा करतो हे तुम्हाला मेथड नक्कीच आवडले असेल, कारण प्रिव्हियस इयर तलाठी पोलीस भरती गटकला हा क्वेश्चन विचारलेला क्वेश्चन आहे. जर हे क्वेश्चन जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच दुसरा क्वेश्चन तुम्हाला ट्राय करायला पाहिजे. दुसरा क्वेश्चन तुम्ही स्वतः ट्राय करा, हे क्वेश्चन तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे.